सांगणार, आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
सन्माननीय राजसाहेब यांच्या आदेशान्वये आणि आमचे पक्षाचे नेते सन्माननीय जयप्रकाश बाविस्कर साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आज सकाळी पहिल्या टप्प्यामध्ये सहा उमेदवारी अर्ज आम्ही ए बी फॉर्म सकट दाखल केलेले आहेत. पुन्हा एकदा एक दीड तासांनी पुन्हा आणखी आमची दुसरी उमेदवारी अ, जी आहे ती जाहीर होऊन पुन्हा त्यांचे पण फॉर्म भरले जातील आणि दुपारी तीन नंतर आम्ही तुम्हाला सांगू शकू की आम्ही किती जागा लढत आहोत.
शिवसेना ठाकरे गटासोबत
अ, जमील भाई, म्हणजे आपण महा महाविकास आघाडी सोबत आहेत किंवा नाही?
आत्ता आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ए बी फॉर्म सकट फॉर्म भरलेले आहेत. याचं चित्र जे आमचे नेते जसं सांगतील त्यानंतर कळेल.
पण मग महा ज्या- ज्यावेळेस महाविकास आघाडीची घोषणा झाली तर ठाकरे गटाच्या कोट्यातून म्हणजे त्यांना जे अडतीस जागा मिळाल्या त्याच्यातून तुम्हाला काही जागा देण्यात यावं असं ठरलं होतं, परंतु तुम्ही आज थेट स्वतंत्र उमेदवारी अर्ज दाखल केला.
त्याच्या बाबतीत ती चर्चा जी आहे ती अजून सुरू आहे, ती काही पुढे सरकलेली नाही. चर्चेला विलंब होतोय, इथे फॉर्म भरण्याची वेळ जाते आहे. त्या अनुषंगाने आम्ही आमच्या परी आमच्या परीने आमचे जेवढे उमेदवार होते त्यांचे फॉर्म भरून चुकलो आहोत.
जर समजा जर युती झाली तर मग काही उमेदवारांचे मा- अर्ज मागे घेणार का?
सन्माननीय पक्षाचे नेते आमचे जयप्रकाश बाविस्कर साहेब याच्यावर तर निर्णय घेतील.
अ, जमील भाई, काही भारत अ, भाजपचे काही उमेदवार जे आहेत ते आपल्या संपर्कात असल्याची माहिती आहे.
सर्वच पक्षांचे जे आहेत ते उमेदवार आमच्या संपर्कात आहे. आमच्या पक्षाचे नेते सन्माननीय बाविस्कर साहेब यांच्याशी ते बोलत आहेत. अनेक ठिकाणी वकिलांकडे फॉर्म भरणं सुरू आहे. तीन नंतर आणखी तुम्हाला चित्र क्लिअर होईल.
विरोधक आपल्या मनसेच्या एबी फॉर्मवर निवडणुका लढत.
आत्ता तर आम्ही जे फॉर्म भरलेले आहेत सहा, ते ए बी फॉर्म सगळ्यांना जोडलेले आहेत. ए बी फॉर्म सकटच आत्ता फॉर्म दाखल करण्यात आला.